या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Nilamnagar येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण स्वामी महाराज मठ ट्रस्ट कमिटीच्या वतीने आज अमावस्यानिमित्त अक्कलकोट येथील मठात भजन करून अत्यंत भक्तिमय वातावरणात मंगळआरती करून कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. यावेळी आपल्या नीलमनगर ट्रस्टीचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सेवा संघ ट्रस्ट अध्यक्ष परमेश्वर कंचे, जिल्हाध्यक्ष सिद्धारूढ हिटनली, श्री शिवशरण मठचे उपाध्यक्ष सुनील आरळीकट्टी, सिद्धाराम बंटनूर, गुरुनाथ गुंडत, कुमार पायाणी व समाजाचे ज्येष्ठ श्री गुंडप्पा आराळीकट्टी, बसवराज कल्लूर, बसवराज हरनूर, राजकुमार धनगुंडे, वेदमूर्ती शिवानंद नागठाण, वेदमूर्ती सिद्धाराम कंचे, वेदमूर्ती शिवशरण पायानी, मल्लू अण्णा नागठाण, इरण्णा अंबलगी, शरण्णा हिप्परगी, अनिल नागठाण, आडव्याप्पा नागठण, रेवणसिद्ध नागठाण, मल्लिकार्जुन कल्लूर, सिद्धू तडकल आदी समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
ಸತ್ಯಯೂ ಶಿವನು ಶಿವನು ಸುಂದರನು ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಶಿವ ಸ್ವರೂಪ.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.